मिरजेत युवकाच्या खून प्रकरणी चार आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल, तिघांना अटक. मिरजेच्या गणेश तलावाजवळ निखिल विलास कलगुटकी याच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला होता. नंतर निखिल कलगुटकीला उपचारासाठी मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान निखिल कलगुटकीचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. वर्चस्ववादातून हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद आणि प्रतीक चव्हाण ते चार जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. घटनेनंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. सायंकाळी 5 वाजता उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी तिघांना ताब्यात घेतल्याची माहिती दिल्यानंतर व नातेवाईकांचा रोष कमी झाला. नातेवाईकांच्या मागणीनुसार तपास करून पुढील कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर मृतदेह ताब्यात घेण्यात आलाय.
स्नेहल निखिल कलगुडगे. काल रात्री 10 वाजता माझ्या नवऱ्यानं मला फोन केलता. मला माहीत नव्हतं एवढं काय होणार आहे. तो माझा नवरा उपवास होता म्हणून थालीपीठ खायला तळ्यावरती गेला होता. मागणं येऊन कोणी अज्ञात लोकांनी येऊन त्याच्या विरोधात होते चैतन कलगुटगे, सलीम पठाण, त्याची टोळी आणि गणेश कलगुटगे ह्याने सगळ्यांनी डाव साधून त्याच्यावर लक्ष ठेवूनच होते. त्याचा आज पक्षप्रवेश होता. कसं करतो बघू, हे करतो बघू, ते कसं हे करतो म्हणून धमकी पण दिली होती. तरी पण आम्हाला माहिती नव्हतं एवढा मोठा धोका देतील ते लोक. त्याने शेवटी मला नवऱ्याला माझ्यापासून दूर केलं. माझ्या पोटात माझ्या मूल आहे, त्याला न्याय देण्यासाठी तुम्ही प्लीज मला सगळ्यांनी मदत करा, एवढीच विनंती. आता मला न्याय पाहिजे. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही, त्यांच्यावर कुठली योग्य ती कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही इथनं उठणार नाही, एवढंच मला विनंती आहे. आम्ही बॉडी घेणार नाही, कारण त्या निष्पाप होता, त्याची काही चुकी नव्हती. त्याला मुद्दाम ह्याच्यात घातलं आणि मला न्याय पाहिजेल आहे, मला न्याय पाहिजेल आहे. माझ्या पोटातल्या बाळाला मला न्याय द्यायचा आहे. इथून पुढं माझा मुलगा तर कसं जगणार हो? असं प्रत्येक वेळी ह्याने केलं, प्रत्येक वेळी ह्याने पाठीमागे लागून हे सगळ्या गोष्टी, कुठली गोष्ट त्यांनी करून दिली नाही आत्तापर्यंत. कुठला धंदा करून दिला नाही, कुठली गोष्ट करून दिली नाही. पुढं गेलं तर नुसतं पाय खेचायची कामं केलं. मग असल्यानं जगण्याचा अधिकार नाही. माझं आयुष्य जोपर्यंत त्यांनी हे करून देत नाही, मला न्याय देत नाही, तोपर्यंत चैतन कलगुटगीला, सलीम पठाणला, त्याच्या पूर्ण टोळीला आणि त्या गणेश कलगुटगीला अटक होत नाही, तोपर्यंत मी माझ्या नवऱ्याची डेड बॉडी मी घेत नाही. मला न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे, एवढीच विनंती आहे.
पोलीस इतर आरोपीचा शोध घेत आहेत. संशयित आरोपी प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद हे तिघेजण रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वी यांच्यावरच गंभीर गुन्हे दाखल आहेत.
आरोपींनी बेकायदेशीर जमाव जमवून फिर्यादी ऋषिकेश कलगुटगीचा भाऊ रोहन याच्यावर 3 महिन्यापूर्वी जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळी फिर्यादीचा मामा यातील मयत निखिल कलगुटगी याने फिर्यादीस मदत केल्याचा राग मनात धरून गणेश तलावापासून तानाजी चौककडे जाणाऱ्या रोडच्या फुटपाथजवळ वरील आरोपींनी त्या ठिकाणी अचानक येऊन धारदार हत्याराने वार करून फिर्यादीचा मामा निखिल कलगुटगी यास गंभीर वार करून खून केला.
नमस्कार, मी सब डिव्हिजनल पोलीस ऑफिसर मिरज विभाग प्रणील गिल्डा. आमच्याकडे गणेश तलाव येथे काल एक प्रकार झालेला होता सायंकाळच्या वेळेला, ज्यामध्ये निखिल कलगुटगी या युवकाची हत्या करण्यात आली होती काही आरोपींकडून. त्यापैकी फिर्यादी ऋषी कलगुटगी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार योग्य तो कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास मिरज शहर पोलीस स्टेशन करत आहे. यामध्ये खुनाचा हा गुन्हा दाखल असून भारतीय न्यायसंहिता 103(1) त्यासोबतच रायटिंगची कलमसुद्धा ह्यामध्ये लागलेली आहेत. यामधील एक मेजर जो आरोपी आहे प्रतीक चव्हाण याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्यासोबतच 2 अल्पवयीन बालकं आहेत. इतर 5 आरोपींचा शोध आमचा सुरू आहे. त्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, त्यासोबतच मिरज डिव्हिजन, मिरज शहर पोलीस स्टेशन यांच्या वेगवेगळी पथके करून आम्ही रवाना केलेली आहेत. आरोपींना लवकरात लवकर ताब्यात घेऊन योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत. यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर तसेच अपर पोलीस अधीक्षिका बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस स्टेशन पुढील तपास करत आहे. जे मयत आहेत, मयतांच्या नातेवाईकांनी काही मागण्या केलेल्या आहेत. सर्व मागण्यांची योग्य ती दखल घेऊन वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही पुढील कायदेशीर कारवाई यामध्ये करणार आहोत.